हे आहे वसंतनगरच्या शेजारील कंबर तलाव कला कंबर तलावाच्या बाजूने जाणारा रस्ता, वसंतनगर, संतोषनगर आणि कोणानगर. सदर ठिकाणी सोलापूर महानगरपालिका पूर्ण गावचं जे नाले सफाई आहे ते नाले सफाई करून जे जे घाण निघते ते घाण आणून सदर वसंतनगरच्या बाजूला रस्त्यालगत आत्तापर्यंत कमीत कमी सात ते आठ डंपर टाकलेले आहेत. झोन अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर ते म्हणतात की ते महापालिका जागा आम्ही कुठेही टाकू, तुम्ही आम्हाला विचारणारे कोण, असे झोन अधिकारी बाबर साहेबांचं म्हणणं आहे. देशमुख म्हणून कोणी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला फोन केला तो म्हणतो की आम्ही तिथं टाकणार, तुम्हाला काय करायचं करा. ह्यांची ही उर्मट भाषा, ह्या भाषेमुळे इथल्या नागरिकाचं आरोग्य धोक्यात आलं आहे. शेजारीच घर आहेत, घराच्या बाजूला हे सगळे घाण आणून टाकलेले आहेत. तरी संबंधित झोन अधिकारी आणि ते जे देशमुख म्हणून कोण व्यक्ती आहे त्या अधि त्या व्यक्ती विरुद्ध कडक कारवाई करून त्यांना निलंबित करावे अशी येथील ना नागरिकाची मागणी आहे.
आम्ही वसंतनगरचे रहिवासी आहोत. आम्ही विजापूर नाका ते वसंतनगर, त्याचप्रमाणे जुळे सोलापूर, कोणार्कनगरकडे जाणारा हा जो रस्ता आहे, त्या रस्त्याला मागच्या एक दोन वर्षाखाली जे अ, कंबर तलाव सुशोभीकरणच्या नावाखाली गाळ काढण्याचं जे काम केले असं दाखवतात, ते तर आहे तसंच गाळ आहे. ते लाखो करोडो रुपये खर्च करून मग तो गाळ तसंच काढला आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात काही तक्रार नोंदवून सुद्धा काही ॲक्शन घेतले नाही. त्याचप्रमाणे आता महानगरपालिकेने नालेसफाईचं जे काय काम करतायत असं दाखवतात, ते नालेसफाईची घाण आणून तिकडं मोकळं मैदान आहे, ते त्या मोकळ्या मैदानात जिथं रहिवासी राहतात, घरं आहेत लोकांची, त्या घराच्या शेजारी सगळी घाण आणून टाकायला लागलेत. तर ते घाणीचा संबंध नागरिकांना येता जाता त्रास होतो. या रस्त्यावरून महिला, वृद्ध नागरिक, लहान मुलं शाळेला ये जा करतात. त्याचप्रमाणे सगळे अ, मुख्य अ, रस्ता असल्याने सगळे लोक इकडून रहदारी करत असल्यामुळे हे सगळी घाण, आजूबाजूला दुर्गंध खूप पसरला आहे. आम्ही महानगरपालिकेतील झोन अधिकारी, झोन विभागांना कॉ कॉन्टॅक्ट केला असता ते म्हणतात, उडवाउडवीची उत्तर दिले, हे आमची जागा आहे, आम्ही इथे घाण करणार, तुम्हाला काय तक्रार करायची असेल तर करा, हे असंच राहणार, असं उडवाउडवीची आरेरावीची भाषेने उत्तर दिल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी व लवकरात लवकर ही घाण काढून दुसरीकडे कचरा डेपोमध्ये वगैरे टाकावी. इकडची घाण आणून इकडे टाकणे म्हणजे काय काम सफाई होत नाही. कृपया याकडे लक्ष द्या.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.